सकाळ झाली, सकाळ झाली, साऱ्या सृष्टीला जाग आली. उहुं. फक्त कोकिळ आणि बछड्याला जाग आली. हे ढगं बघा, मस्त किती लगबग चालू आहे त्यांची पाणी आणायची. आता सगळी जागी झाली सृष्टी. हा, चिमणा चिमणी पक्षी आणि तिकडं मोरसुद्धा ओरडत आहे. अरे काळ्या भिन्न ढगांनो, जरा विसावा घ्या, मुक्काम करा इथं जरा आणि बरसा जरा. या जमिनीची, या भुईची तहान भागवा. त्याच्यावर नुकतेच आता कसे छोटे छोटे रोपं बालुल्या स्वरूपात खेळू राहिलेली आहे. त्यांना तुमच्या प्रेमाचा आशीर्वाद या थेंबाच्या रूपात द्या. अशी कशी हो तुमची लगबग? रोज वाटतं आज बरसन, खूप बरसन. जे जाणवतं ना ते सत्य स्वरूपात कधीतरी दिसू द्या तुमचं.
बछडा काय रे? हं?
आता बसायला दिसत आहे तरी म्हणते काय करतो. मला काही ही बाई इथं निवांत बसून देणार नाही, मी बाहेरच जातो. आलो बाहेर तर इथं पक्ष्यांची चाव चाव. हे पक्षी काय मला निवांत बसून देत नाही. आज काय मला मस्त खायला मेजवानी मिळते का? आहा, लईच भारी दिसतंय. अरे ओ, आज तर माझा शनिवार आहे. आज मला काही खाता येणार नाही. आज माझा कडकडीत उपवास आहे. फक्त दूध पिणार आहे मी. सोडून दिला मी विचार. जाओ तुम सब लोग खुश रहो. अगं वाळके आली माझ्याशी कुस्ती खेळायला. माझ्याशी तू काही जिंकणार आहे वय? आली काय? नाही ना, आता चांगली माझी ताकदच दाखवायला लागेल. कसं लोळी येते. थांब थांब थांब.
<laughs> Oh, no, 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 no. <laughs>
लईच ताकद दाखवतोय बछडा. थांब आता माझ्या भावाला टॉमला बोलवते. पण आता त्याला कसं बोलवायचं? मला काही सोल्युशनच सापडेना. काय करू मी आता? हे ईश्वरा, हे भगवान. आले रे आले टॉम, घाबरू नको घाबरू नको. ही कुठं पळाली?
अगं कोणी नाहीये जेरी तिथं. जेरी कोणी नाहीये, चल.
अगं टॉम अडकलाय तिथं त्या घरामध्ये. आता सारे कुलूप लावून गेले, आता हा बाहेर कसा निघणार?
टॉम, टॉम अडकला, टॉम अडकला आणि कुलूप लावेले. कसं येणार आता तू? हम्म अरे देवा, थांबा. अरे म्हणले हे बुळबुळ का करता? थांब थांब, इकडून उघडूया. कसं अडकलं हे डबडू. आता राहा दोन दिवस तसंच. आता काय करतो आता मी काय करू? असा कसा अडकलास तू? <laughs> थांब, ये रे इकडून. चल चला, चल पटकन. चल ये इकडं, चल चल पटकन. चल चल, उतर उतर, चल चल चल. नाही येणार का? अरे देवा, खिडकी पण कमी झाली तुला. आता आता काय करायचं? कुलूप नाही माझ्याकडं, चावी नाही माझ्याकडं. खिडकीतून येता येते का नाही? <laughs> असं अडकून राहत. बघितलं बघितलं का बछड्या, तू कसा अडकला काय माहिती, तुला कळालं नाही का निघावा म्हणून? चला मग, नाही येत येत पावसाचं येता येईना. जेरीला जाता येते घरामध्ये, पण टॉमला निघता येत नाही, कारण जेरी हा हे बछड्या ते खिडकीतून सहज येता जातात. टॉम कसा अडकला काय नाही.
सकाळची सुरुवात अगदी छान, पक्षी न्हाऊ राहिले अगदी सकाळ सकाळी आणि पावसाची सुरुवात झालेली आहे. आज पावसाने थांबून घ्यावा, मुक्काम करावा आमच्या इथं, म्हणजे जेणेकरून आमचे जरा हे पिकांना जरा छानपैकी पाणी भेटन, झाडांना पाणी भेटन, पक्षीसुद्धा छानपैकी न्हावून निघतील आणि आपलं हे सोयाबीन वाढेन, तिची ला उंची वाढेन. जरा मुक्काम करा हो, मुक्काम. आता लाईट नाही आहे त्याच्यामुळे आता मला आहे ना हे खलबत्त्यातच कुटावं लागेल. सालासहित कुटून देते मी. फक्त साबुदाण्याच्या खिचडीला आहे ना मी सालपट काढत असते, बाकी इतर वेळेस अशी सालासहितच घालते. आज उपयोगात आले येऊ राहिले आहे हे वडे. मुगाच्या डाळीचे वडे उन्हाळ्यामध्ये केले होते. यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे वडे हलकेसे थोडेसे म्हणजे किंचित गुलाबी होईपर्यंत भाजून घेणार आहे. लालसर झालेली काढून घेते. आता एक चिरलेला कांदा जो आहे तो टाकून घेते. लाल तिखट, हळद, धणेपूड. वाव, मस्त वास येऊ राहिला आहे. आणि पावसाच्या वातावरणामध्ये ना भारी वाटतंय. कोथिंबीर, शेंगदाणे मी भाजून घेतले होते, पण तरी पण आता याच्यामध्ये टाकून परतून घेते. आणि याच्यामध्ये आहे कुटताना मी लसूण पण घेतलेला होता, त्यामुळं मध्येच मीठ टाकून दिलं आहे. चला आता हे झालंय. याच्यात टाकले मी वड्या वडे आणि आता शिजवण्यासाठी पाणी. आता ही वड्यांची भाजी टाकून दिलेली मी. आता हे शिजले कसे समजायचे? हे जे वडे हाताने दाबले की शिजले असं समजून घ्यायचं आणि आपल्याला किती भाजी लागती त्या प्रमाणानुसार पाणी टाकून द्यायचं. अशा पद्धतीने मुगाच्या डाळीचे वडे ही भाजी केलेली आहे मी.
शिजवताना दाखवते मी तरी शिजून झाल्यावर. बघा आता हे आपलं झालं आहे अगदी, म्हणजे आता कसं समजायचं, हे थोडंसं दाबल्यानंतर अगदी तुकडे होतात. हाताने जरी दाबलं ना तरी कळतं, पण गरम असतं म्हणून मी आता चमच्यानेच दाखवलं तुम्हाला. तर असं दाबलं का याचे दोन तुकडे होतात. तर आपली भाजी ही झालेली. आज पावसाने जोर धरलेला आहे आणि आता मला कपडे धुवायचे तर मला या इथंच धुवावं लागणार आहे. आता चक्क ऊन पडलेलं आहे, अगदी थोडं थोडंसं ओलं केलं त्यांनी. चला आता आपल्याला त्या टॉमला पोळी द्यायची आहे, त्याचं त्याला खायला द्यायचं आहे. त्याच्यासाठी मी आता तजवीज केली आहे, त्याला खिडकीतूनच देणार आहे, कारण माझ्याकडं आता चावी नाही, चावी नाही आहे. आणि हे कधी येतील, दुपारी किंवा उद्या काय माहिती नाही मला आता हे कधी येतील म्हणून. आता मला माहिती नाही हे कधी येतील. आता मी याला इथून देणार आहे. बच्चा टॉम, ए टॉम, टॉम धर, टॉम. हे गेलं का काय निघून? खिडकी उघडेली होती मी. टॉम, ए टॉम, थांब त्याला तिथे. टॉम, जेरी, जेरी, तुला कळालं नाही का ग त्याला उच बाहेर घ्यायचं? हां, आता तो अडकला ना तिथं. आणि हे तुझी कशाला बुळबुळ हवी रे? चालेल नको उतर खाली. मोबाईल पाडून दिला त्यांनी. हे गे रे, त्याला ते इथूनच टाकून दिले, खाईन तो. हे तर हे अडकून जायला बसलं. मा मोबाईल पाडून दिला बावळट. अंगावर चढायची वस्तू आहे का मी? चल उतर खाली, चल चल पटकन, चल चल चल, मी तुला हे देते, चल चल लवकर, चल चल पटकन खाली चल, चल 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 लवकर, चल चल, मी चालले बघ, चल. किती मस्त तरी आलेली बघा. तर तरी तरी युक्त.
चला आता मस्तपैकी जेवायला घेतलेलं आहे मी. चला या जेवायला. कस काय निघाला रे तू टॉम? तू बाहेर कस काय आला? कस काय आला? पोळी खाली का दिलेली? हां, निघतही नव्हतं तू, निघाला कसा काय? कोणत्या बाजूने आला तू? हां, हे औषध आहे, घरात घुसायचं, मस्त बेडवर झोपायचं, मग मस्त यायचं बाहेर. ते घर आहे का काय? हां, घरात माणसं नसताना आपण जाऊ नये. अरे उद्योग केला. मी म्हणते अडकलंय गाढव. चला तू निघाला कसा? तिकडे जेरी बसली आणि मला अशी दाखवत होती जशी तो अडकलाय. हा ना, अगं गदडी, मला अशी दाखवत होती जसं तो अडकलाय. हे काळजी केली मी. हां, पारदा खुर्चीवर चढले, खुर्चीवरून पडली असती मी पोळी द्यायला. आणि यांना निघता येतं आणि बस जाता येतं नमुनी कुणीकडची. काय ग? हां, अशी दाखवत होती चल बघायला टॉम अडकलाय. म्हणजे सांगता येत नाही का तो अडकलाय तर निघतो, निघू पण शकतो. कुठे जेवले तुम्ही? दोघांनी खाल्ली वाटतं पोळी ना दिलेली? खाल्ली का? खाल्ली? काय मिच मिच करते. हम्म, मिच मिच करते. आई गेली सत्यनारायणच्या पूजेला आणि मला असं वाटलं की आता टॉम टॉम काय मला दिसला नाही. सकाळी ती जेरी होती आणि जेरी अशी बघत होती, अशी बघत होती म्हणजे तिच्या त्या भावना कळायला का, म्हणजे तिच्या भावनात्मक मी तिच्याशी बोलत होते. दोघांची मस्ती चालू होती. सकाळी काय झालं, जेरी आणि बछड्याची मस्ती चालू होती आणि मस्ती चालत असताना मग मी बघितलं म्हणजे असं त्यांचा खेळ चालू होता आणि ती एकदम पळाली, अशी पळाली ना असं म्हणजे मला असं फील झालं की ग अक्का आली का किंवा कुणी आहे, असं कसं घरात माणूस असल्यासारखं ती घरात पळतीये तिथं. म्हणून मी सहज तो मोबाईल घेऊन तिच्या मागं मागं आले आणि आतमध्ये आवाज आला टॉमचा. मी म्हटलं बाया अडकलं गं बाई. <laughs> मग मी ते माझी तयारी त्याला बाहेर काढायची तिकडून पाठीमागून. म्हणजे मला असं वाटलं कालपासून अडकले हे, आता हे दोन तीन दिवस उपाशीच राहील बा, आता काय करायचं. मग म्हटलं बाई अडकलं बाई हे. आणि थोडंसं जरा मग आता निघाव काढायचं कसं. सुदैवाने तिकडची खिडकी उघडी होती आणि ती उघडता उघडता काय झालं, त्याला काही निघता येईना. त्याला निघता येईना असं नाही, त्याला निघायचंच नव्हतं बाहेर असं झालं. त्याला तिथंच राहायचं होतं घरात. आणि आणि ती अचानक बंद झाली ना, आणि त्याचा खटका पूर्ण बंद झाला. त्यांनी थोडीशी उघडी करून ठेवलेली असन हवा खेळती राहण्यासाठी घरामध्ये, कारण कसं बाहेरून आल्यानंतर ते दमट वाटतं ना त्याच्यामुळं. आणि मग ती बंद झाली. मी म्हटलं बाई आता मग आता याला पोळी द्यायची कुठून, अजून तर यांना यायला कधी आज येतील का उद्या येतील काही सांगता येत नाही. मग मी मग मी ह्या इथं उभं राहून किचनच्या इथं राहून ती खिडकी उघडी होती, तिथून मी त्याला पोळी टाकली. आता तिने खाल्ली का नाही काय माहिती, पण कुठून बाहेर निघाला काय माहिती. अजून कोणती खिडकी उघडी आहे का बाथरूमची क काय उघडी आहे पाहावं लागेल. आणि असं आहे की त्या घरामध्ये प्यायला पाणीसुद्धा म्हणजे बेसिंगचं चालूच आहे, कारण ते याच्यातून जे फिल्टरचं पाणी ना ते गळतं ना ते नळीतून, आणि ते बादली लावेले तिथं ते प्यायला पाणी मस्त, खायला पण अक्कानी तिथं पोळ्यांचं उघडंच ठेवलेलं असं. आणि झोपायला मस्त रात्री झोपायचं तिथं पलंगावर, काकांच्या त्यांच्या बेडवर, काकां त्यांच्या बेडवर झोपत असते. आणि मला असं वाटेल मला असं वाटलं अडकले ते. आणि आत्ता मी ना पाहिलं ती दुसरी मांजर आली कोणती, आणि त्यांच्यावर होसकती आहे. म्हणून मी मला वाटलं ती बी बिचारी ती पिल्ली म मांजर एवढं एवढंसं पिटकुलं तिला चावून चावून हे करतील, म्हणून मी धावत धावत आली इकडं. आणि पाहते तर टॉम वरती होता, तर मी म्हटलं लगेच त्याला कॅप्चर करावं. असं हा टॉम आहे. यांच्या काळजीपायी ना आपण किती चिंतित होऊन जातो. आणि हे कुठूनही सटकत्या, कुठूनही घुसत्या, कुठूनही काय करतात असं आहे. आता दोन दिवस नव्हता टॉम, तर इतकी काळजी करत काळजीत होतो की कुणी खाल्लं का काय का काय, म्हणजे सकाळी हजर ना ना घुसायची जागा लय माहिती बरं का. पण आता ते कुठून घुसलं ते दरवाजे उघडल्याशिवाय काही कळायचं नाही, बघावं लागेल. कारण तर खिडक्या तर सगळ्या बंद आहे, मग तिकडच्या खिडक्या उघड्या आहे का काय काय माहिती. आता नेमकी पाऊसही येतो कधी कधी, धब असं कधी पाऊस एकदम जोराचा आला तर ते सगळं भिजायचं पण. चला मग आजचं काय, मग हाच लय मोठा झाला आहे हा. आणि आज मला हे करायचं होतं, मोगरा आहे ना, मोगऱ्याची कटिंग करायची होती, पण कात्री जी आहेत ना कटिंगची ती काकांकडे आहे, तर ते सगळं अडकलेलं आहे तिथं. तर आई कधी ती काय माहिती.
चांगला आजचा शनिवार आहे. आई आज म्हणजे उद्या रविवार आहे, उद्याच येतील बहुतेक असं वाटतंय. काय बाबांनो, तुम्ही लाईकच करत नाही. तुम्हाला Vlog आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि नुसते कमेंटच करू नका. त्याचबरोबर लाईक कोणत्या नंबरची केली तेही जरूर नोंद करा. त्याचबरोबर कमेंटही करायला विसरू नका आणि कुणी नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला भेटूया नवीन नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.